येणार आहे का? करण बाग तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. संस्कारमध्ये विजयी करा.
या कुस्तीनंतर प्रेम राऊत पुणे शहर
साहिल पडवळ
लाल लाल पट्टी, प्रितेश
पहिला पुकार. प्रवीण शेलार निळीपट्टी.
मध्यंतरानंतर चालू कुस्तीचा गुणफलक लाल 4 निळा 3.
वाघमारे पुणे शहर निळीपट्टी.
प्रसिद्ध पैलवान
चालू कुस्तीनंतर ओम गायकवाड हवेली लालपट्टी,
बाबा बानेकर,
प्रेम राऊत,
शर्मन शिंदे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
सतीश ववले सरपंच, सतीश ववले बरेगावचे सरपंच सतीश ववले, पैलवान श्याम शिंदे, कौस्तुभ शेडगे, संयोजन समितीचे कौस्तुभ शेडगे, राजेंद्र फाटे आणि सुधीर मस्के, संयोजन समिती हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि
प्रितेश वाघमारे आले का? प्रितेश वाघमारे.
पुनीतदादा बालन ग्रुप चे सर्व संयोजन समिती. साई उमाप शिरूर लालपट्टी बांधा. प्रतीक येवले मावळ निळीपट्टी तयार, एकदम तयार पैलवान. लगेच कुस्ती आली, कुस्ती लगेच. निळीपट्टी बांधलेले पैलवान प्रवीण शेलार बारामती विजय. आप्पा पुढचा कार्यक्रम नाही तर 86 किलो गेला मला. साई उमाप 86ची घेऊ का एक आप्पा? 86 घेऊ का? 86 चला. आशिष माने हवेली लालपट्टी, उद्धव कोडितकर हवेली निळीपट्टी तयार. 86 किलो 86 वरिष्ठ गट. अथर्व आंबेकर लालपट्टी, जतीन कांबळे पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार. 86 किलो.
लाल 4 निळा 7. चालू कुस्तीचा गुणफलक लाल 4 निळा 7.
स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे दशक्रिया विधी आज आहे आणि हे दुःख बाजूला सारून धीरजजी घाटे साहेब या स्पर्धा घेण्यासाठी पुनीत दादा बालन आणि एक संयोजन समितीवरती सगळी जबाबदारी दिली. आणि हे सर्व कार्यकर्ते अतिशय तन मन धन लावून ही जबाबदारी पार पाडत आहेत. सर्व त्या कार्य संयोजन समितीचं, स्वागत समितीचं कौतुक आहे.
ओम गायकवाड हवेली, शर्मन शिंदे हवेली तयार राहायचंय. सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
सार्थक दानवले या पटकन लालपट्टी बांधा. निखिल वाडेकर खेड निळीपट्टी बांधा पटकन. 12 वाजता कडक ऊन होतं म्हणून आपल्याला घाई एक एक सेकंद मिनी सेकंद वाचवायचा. आणि वा फोटोग्राफर
लाल 2 निळा 1.
आप्पा शिंदे, महाराष्ट्र मंडळ ना, हा महाराष्ट्र मंडळ,
चालू कुस्तीनंतर प्रेम राऊत पुणे शहर
आपलं स्वागत आहे. आप्पा शिंदे व्यासपीठावर बसा.
लालपट्टी, प्रितेश वाघमारे पुणे शहर निळीपट्टी तयार राहा.
बाबा बानेकर व्यासपीठावर या. सतीश दादा बावले पैलवान सरपंच, पैलवान श्याम शिंदे, सचिन हगवणे आपणही व्यासपीठावरती या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये किशोर माडकर इंदापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
कुंभारकर बस की आतमध्ये बॉक्समध्ये बसा की राहुल, बॉक्समध्ये बसा ना, कोचिंग करताय ना, बसा तिथं. हा
चला ओम गायकवाड हवेली, शर्मन शिंदे हवेली.
पवन बेंद्रेंना किती भारी केलंय बघा, कोचिंग करायलाही बॉक्स खुर्ची व्यवस्थितपणा आणलाय स्पर्धेला. वेळ समजू लागली, पॉइंट समजू लागली, अगदी ॲक्युरेट काम. आपल्या शिरूरचे सुपुत्र पवन बेंद्रे.
चालू कुस्तीनंतर सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळपट्टी तयार राहायचे. जय जावळकर हवेली लालपट्टी, जय गोडांबे पिंपरी चिंचवड निळपट्टी तयार राहायचे. शिवम महाले मुळशी लालपट्टी, गणेश तरंगे इंदापूर निळपट्टी.
86 किलो तयार राहता. ज्यांची नावं पुकारलेत आशिष माने हवेली लालपट्टी, उद्धव कोडीतकर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य देवकर विजय. बरोबर चैतन्य का? प्रतीक जाधव चला लालपट्टी. प्रतीक जाधव, अभिजित चव्हाण, त्यानंतर स्वराज गोळे लालपट्टी द्यायचे, शिवराज चौधरी निळपट्टी.
संयोजन समिती गणेश बोत्रे पैलवान, वस्ताद नवी पेठ तालीम, आपलंही स्वागत आहे. आणि ऐका, आयोजक स्वतः आदरणीय धीरजजी घाटे साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर जे व्यासपीठावरून अतिशय सुंदर सूत्रसंचालन, सर्वांचं आदरातिथ्य, मान सन्मान आणि काल मंत्री महोदय आल्यावर अतिशय चांगलं त्यांनी या ठिकाणी संयोजन केलं, ते विजयभाऊ गायकवाड हे उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत.
संकेत ना सलगर. चला प्रेम राऊत, प्रितेश वाघमारे.